श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. अहोरात्रधंदा करिता पुरेना, प्रारब्धयोगे मजरा हवेना, भवदुःख माझे कधीही टळेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम एकादश स्कंध अथ सप्तमोऽध्यायः. अवधूतोपाख्यान. पृथ्वी ते कबूतर या 8 गुरूंची कथा. श्रीकृष्ण म्हणाले, हे उद्धवा, तू मला जे म्हणालास तेच मी करू इच्छितो. ब्रह्मदेव, शंकर, इंद्र इत्यादी लोकपालांना सुद्धा मी त्यांच्या लोकात यावे असे वाटते. पृथ्वीवर देवतांचे जे काम होते ते मी पूर्ण केले आहे. ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेवरून याच कामासाठी मी बलरामासह अवतीर्ण झालो होतो. ब्राह्मणांच्या शापाने जणू भस्म झालेला हा यदुवंश आता आपापसात युद्ध करून नष्ट होऊन जाईल. आजपासून 7व्या दिवशी या पुरीला समुद्र बुडवून टाकील. प्रिय उद्धवा, ज्या क्षणी मी मृत्यूलोकाचा त्याग करीन त्याच क्षणी येथील सर्व मांगल्य नष्ट होईल आणि थोड्या दिवसात पृथ्वीवर कलियुगाचा महिमा सुरू होईल. मी या पृथ्वीचा त्याग केल्यावर तू येथे राहू नकोस, कारण बाबा रे, कलियुगामध्ये बहुतेक लोकांची रुची अधर्माकडेच राहील. तू आपले आप्त, स्वजन आणि भाऊबंदांचा स्नेहसंबंध सोडून दे आणि अनन्य प्रेमाने माझ्या ठाई आपले मन लावून समदृष्टीने पृथ्वीवर विहार कर. या जगात मन, वाणी, डोळे, कान इत्यादी इंद्रियांनी जे अनुभवले जाते ते सर्व नाशवान आहे. मनाचा कल्पना विलास आहे, म्हणून मायाच आहे असे समज. ज्या पुरुषाचे मन एकाग्र नसते त्याला वस्तू पुष्कळ आहेत असा भ्रम होतो. अनेकत्वाचा भ्रम झाल्यानेच गुणदोष दिसू लागतात. ज्याची बुद्धी गुणदोषयुक्त असते त्याच्यासाठीच कर्म, कर्म आणि विकर्म असा भेद असतो. म्हणून तू अगोदर आपली सर्व इंद्रिये आणि मन ताब्यात ठेव. मग हे सगळे जग आपल्या आत्म्यामध्येच पसरलेले असून तू आत्मा आणि परमात्मा एकरूप आहेत असा अनुभव घे.
त्यानंतर शब्दज्ञान आणि अनुभव यांनी चांगल्या रीतीने संपन्न होऊन तू आपल्या आत्म्याच्या अनुभवामध्येच आनंदमग्न होशील. तसेच सर्व शरीर धारण करणाऱ्यांचा आत्मा होऊन राहशील. असे झाल्यानंतर कोणत्याही विघ्नाने तू दुःखी होणार नाहीस. जो माणूस गुणदोष बुद्धीच्या पलीकडे जातो तो लहान मुलाप्रमाणे सदोष म्हणून निषिद्ध कर्मे टाकून देत नाही की गुणबुद्धीने विहित कर्मे करीत नाही. ज्याने श्रुतींच्या तात्पर्याचे यथार्थ ज्ञान प्राप्त करून त्याचा अनुभवही घेतला आहे तो सर्व प्राण्यांचा अकारण मित्र होतो आणि त्याच्या वृत्ती नेहमीच शांत राहतात. सर्व दृश्य विश्वाला तो माझे स्वरूप समजतो, म्हणून त्याला जन्म मृत्यू असत नाहीत. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, भगवान श्रीकृष्णांनी असा उपदेश केला तेव्हा भगवत भक्त उद्धवाने त्यांना नमस्कार करून तत्वज्ञान प्राप्त करून घेण्याच्या इच्छेने विचारले. उद्धव म्हणाला, आपण योगेश्वर, सर्व योगांचे आधार, त्यांचे कारण आणि योगस्वरूप आहात. माझ्या परमकल्याणासाठी आपण त्या संन्यासरूप त्यागाचा मला उपदेश केला आहे. परंतु हे अनंता, जे लोक विषयांतच गुरफटले गेले आहेत त्यांना विषयभोगांचा त्याग करणे अतिशय कठीण आहे. हे सर्व स्वरूपा, त्यातसुद्धा जे लोक आपल्याला विन्मुख आहेत त्यांना तर हे सर्व थैव अशक्य आहे असे माझे मत आहे. हे प्रभो, मीही आपल्या मायेने रचलेल्या देह आणि देहाशी संबंधित मी माझे या मिथ्या कल्पनेने प्रापंचिक वस्तूंमध्ये बुडून गेलो आहे. म्हणून हे भगवन, आपण ज्या संन्यासाचा मला उपदेश केला त्याचे स्वरूप आपल्या या सेवकाला अशा प्रकारे समजावून सांगा की मी सहजपणे ते आचरू शकेन. हे प्रभो, आपण त्रिकालाबाधित सत्य स्वरूप, स्वयंप्रकाश व सर्वांचे आत्मा आहात. हे प्रभो, आत्मतत्वाचा उपदेश करणारा आपल्या व्यतिरिक्त देवतांमध्ये सुद्धा मला दुसरा कोणी दिसत नाही, कारण ब्रह्मदेव इत्यादी शरीराभिमानी देव आपल्या मायेने मोहित झालेले आहेत, त्यामुळेच ते बाह्य विषयांना सत्य मानतात. भगवन, आपण निर्दोष, अनंत, सर्वज्ञ, नियंते, शक्तिमान आणि अविनाशी अशा वैकुंठधामाचे निवासी तसेच माणसाचे नित्य सखा नारायण आहात. म्हणूनच त्रिविध तापांनी पोळल्यामुळे विरक्त होऊन मी आपल्याला शरण आलो आहे.
श्रीकृष्ण म्हणाले, हे उद्धवा, जगामध्ये जे लोक व्यवहारात चतुर आहेत ते चित्तातील अशुभ वासनांपासून बहुधा स्वतःच स्वतःचा उद्धार करून घेतात. सर्व प्राण्यांचा, विशेषतः मनुष्याच्या बाबतीत आपणच आपले गुरु असतो, कारण मनुष्य प्रत्यक्ष आणि अनुमान यांच्याद्वारेच आपले कल्याण करून घेतो. सांख्ययोग पारंगत विद्वान या मनुष्य योनीमध्ये इंद्रियशक्ती, मनःशक्ती इत्यादींना आश्रयभूत असणाऱ्या माझा आत्मतत्वाचा पूर्णतः प्रकटरूपाने साक्षात्कार करून घेतात. मी 1, 2, 3, 4 आणि चारापेक्षाही अधिक पाय असलेली आणि पाय नसलेली अशी अनेक प्रकारची शरीरे निर्माण केली आहेत. त्या सर्वांमध्ये मला माणसाचे शरीर अधिक प्रिय आहे, कारण या मनुष्य शरीरात एकाग्रचित्त मनुष्य बुद्धी इत्यादी ग्रहण केल्या जाणाऱ्या साधनांनी अनुमानाचा विषय नसूनही माझा सर्व प्रवर्तक ईश्वराचा साक्षात अनुभव घेतात. या संबंधात महात्मे हा एक प्राचीन इतिहास सांगतात. हा इतिहास म्हणजे परमतेजस्वी अवधूत आणि राजा यदू यांच्यातील संवाद. धर्माचे मर्म जाणणाऱ्या यदूने एकदा एका त्रिकालदर्शी तरुण अवधूत ब्राह्मण निर्भयपणे विहार करीत असलेले पाहून त्यांना विचारले. यदूने विचारले, ब्राह्मण, आपण काही कर्म तर करीत नाही, तरी पण आपल्याला ही चतुर्बुद्धी कोठून प्राप्त झाली, जिच्यामुळे आपण विद्वान असूनही लहान मुलासारखे जगामध्ये वावरत आहात? साधारणतः असे दिसते की माणसे आयुष्य, यश, संपत्ती किंवा मोक्ष इत्यादींची इच्छा मनात धरूनच धर्म, अर्थ, काम किंवा तत्वजिज्ञासेमध्ये प्रवृत्त होतात. परंतु आपण कर्म करण्यासाठी समर्थ, विद्वान, निपुण, सुंदर आणि अमृतमधुर बोलणारे आहात. असे असूनही आपण वेडा, उन्मत्त किंवा पिशाच्च यांच्यासारखे राहता, काही करीत नाही की काही इच्छित नाही. जगातील अधिकांश लोक काम आणि लोभरूप वणव्यात होरपळत असतात, परंतु आपल्याला मात्र त्या आगीची झळ लागलेली दिसत नाही, जशी गंगेमध्ये असलेल्या हत्तीला वणव्याची आच लागत नाही. ब्राह्मण, संसारातील विषयांचा स्पर्शही नसलेले आपण केवळ एकटेच असता, तरीही आपल्याला स्वतःमध्येच आनंद कसा मिळतो? आपण हे आम्हाला सांगावे.
श्रीकृष्ण म्हणाले, ब्राह्मण भक्त शुद्धबुद्धी यदूने त्या श्रेष्ठ ब्राह्मणाचा सत्कार करून त्यांना हा प्रश्न विचारला आणि मोठ्या नम्रतेने मस्तक लववून तो त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, राजन, मी आपल्या बुद्धीनेच पुष्कळ गुरूंचा आश्रय घेतला आहे. त्यांच्याकडून ज्ञान ग्रहण करून मी या जगात मुक्तपणे फिरत असतो. तू त्या गुरूंची नावे आणि त्यांच्यापासून घेतलेली शिकवण ऐक. माझ्या गुरूंची नावे अशी आहेत: पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, मध गोळा करणारा, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक, कुमारी, बाण तयार करणारा, साप, कोळी आणि कुंभारमाशी. राजन, मी या 24 गुरूंचा आश्रय घेतला आणि हे करीत असलेल्या आचरणावरून माझ्यासाठी शिकवण घेतली. हे वीरवर ययातीनंदना, मी ज्याच्याकडून ज्या प्रकारे जे काही शिकले आहे ते सर्व तुला सांगतो, ऐक. पृथ्वीपासून मी क्षमा शिकलो. पृथ्वीला लोकांनी कितीही त्रास दिला तरी ती तो सर्व शांतपणे सहन करते. तिच्याकडून मी क्षमा हे व्रत शिकलो. जगातील प्राणी आपापल्या प्रारब्धानुसार वागत असतात. त्यांच्यापासून त्रास झाला तरी धैर्यवान पुरुषाने त्यांची अगतिकता जाणून आपला धीर सोडू नये आणि आपल्या मार्गापासून ढळू नये. पृथ्वीचे रूप असणारे पर्वत आणि वृक्ष यांच्या सर्व क्रिया नेहमी दुसऱ्यांच्या हितासाठीच असतात, किंबहुना दुसऱ्याचे हित करण्यासाठीच त्यांचा जन्म असतो. साधू पुरुषाने त्यांचे शिष्यत्व पत्करून त्यांच्याकडून परोपकार करण्याचे शिकावे. पृथ्वीपासून क्षमा व परोपकार हे गुण घ्यावे. प्राणवायू कोणत्याही आहाराने संतुष्ट होतो, त्याचप्रमाणे साधकाने सुद्धा इंद्रियांना आवडणारे विषय न घेता शरीर निर्वाहासाठी आवश्यक तेवढेच घ्यावेत. थोडक्यात, ज्यामुळे ज्ञान नष्ट होणार नाही, मन चंचल होणार नाही आणि वाणी निरर्थक बडबड करणार नाही हे पाहावे. वायू अनेक गुणधर्माच्या पदार्थांवर जातो, पण कोठेही आसक्त होत नाही की कोणाचाही गुणदोष घेत नाही. त्याचप्रमाणे योग्याने वेगवेगळ्या गुणधर्मांच्या विषयांकडे जावे लागले तरी त्यामध्ये आसक्त होऊ नये की कोणाचे गुणदोष पाहू नयेत. पृथ्वीपासून उत्पन्न झालेल्या पदार्थांचा संपर्क झाला असता वायू त्यांचा वास वाहून नेत असला तरी तो वास स्वतःला चिकटून घेत नाही. त्याचप्रमाणे आत्मदर्शी योग्याने या पार्थिव शरीराशी संबंध असेपर्यंत त्याच्या आधीव्याधी, तहान, भूक इत्यादी सहन करावे, परंतु त्यांपासून सर्वथा अलिप्त असावे. वायूपासून अल्पसंतुष्टता, इतरांचे गुणदोष न पाहणे व न घेणे आणि अलिप्त असणे हे गुण घ्यावेत.